नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Y K digital मराठीमध्ये. मित्रांनो, आज एक जबरदस्त योजना घेऊन आलोय. तर त्या योजनेचं नाव आहे अमृत योजना. त्याच्यामध्ये जर तुमचं टायपिंग झाला असेल तर तुम्हाला मिळणार आहे साडेसहा हजार रुपये. तर काय आहे त्याची प्रोसेस, काय आहे फॉर्म, काय आहे क्रायटेरिया, सगळं आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारी येणारे जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, कारण आपण आपल्या चॅनलवरती डेली जॉबचे अपडेट, त्याचसोबत योजनांचे अपडेट्स, ऑनलाईन अर्निंग कशी करायची या संदर्भात आपण व्हिडिओ बनवत असतो. तर कसला विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, ही आहे ऑफिशियल वेबसाईट अमृत योजनेची. तर या वेबसाईटवर आल्यानंतर ना या वेबसाईटची लिंक मी Description बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही सगळं चेक करू शकता. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटला याल. या वेबसाईटला आल्यानंतर तुम्हाला जस्ट स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर ना खाली तुम्हाला योजनेचा ऑप्शन दिसेल. त्या योजनेच्या ऑप्शनवरती तुम्हाला तीन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे, रोजगारक्षम कौशल्य विकास या ऑप्शनवर क्लिक करायचे. बरोबर त्याच्या खाली शासकीय संगणक टंकलेखन व लघुलेखन परीक्षा जी आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. पुढे जर हा ऑप्शन तुम्हाला दिसत असेल ब्ल्यू कलरमध्ये तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला पूर्णपणे एक ब्लॉक टाईप स्क्रीन येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी ज्या आहेत त्या क्लेरिफाय मराठीमध्ये केलेल्या आहेत, तर त्या आपण पाहूया. तर सर्वात पहिलं जे योजनेचे जे उद्दिष्ट आहे तर ते काय आहे, तर महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृत लक्षित गटातील जातीच्या आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना स्वयंरोजगार व रोजगारक्षम बनवायचं आहे, असं योजनेचं हे उद्दिष्ट आहे. अमृताचा लक्ष्यगट जो काय आहे तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी व युवक युवती जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेले असे उमेदवार की त्यांना हे लक्ष्यगट मिळणार आहे. तर लाभार्थी पात्रता काय असणार आहे, तर लाभार्थी पात्रता ही असणार आहे मित्रांनो की तुम्ही ज्या संस्थेकडून तुमचं सर्टिफिकेशन झालेलं आहे तर त्या संस्थेकडनं तुम्हाला स्वयंघोषित पत्र व किंवा संस्था चालकाचे प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे. अर्ज अर्जदाराने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या बेसिक कोर्स कंप्लीट केलेला हवा व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रत असणे बंधनकारक आहे. त्याच्यानंतरनं तुम्ही ज्या संस्थेमध्ये कोर्स केला त्या संस्थेला तुम्ही फी दिली असेल तर त्या फीची पावती असणं गरजेचं आहे किंवा सेल्फ अटेंडन्स असणं गरजेचं आहे.
उमेदवार जो आहे तो त्याचं जे बँक अकाउंट आहे ते त्याच्या आधारशी लिंक पाहिजे आणि रद्द केलेला चेकची प्रत असणे गरजेचं आहे. तर या सर्व ज्या गोष्टी आहेत या सर्व गोष्टींची तुम्हाला झेरॉक्स कॉपी ही ऑफलाईन फॉर्मला जोडायची आहे आणि हे लागणार आहे, कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी आहे. त्यानंतर अर्ज करायची जी पद्धत आहे ती काय आहे, अमृत संस्थेची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maha Amrut O R G dot in ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्याचबरोबर W W W dot M S C E Pune dot in हे स्थळावर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अर्ज करताना काय काय करायचं, सर्व कागदपत्रे दस्तऐवज तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. तिथं तुम्ही एक सेल्फ अटेंडन्स फॉर्म सुद्धा भरून देणार आहात. त्याच्यानंतर ना त्याची प्रिंट काढायची आहे आणि तुम्हाला ती कुरिअर करायची आहे. तर असा याचा पूर्णपणे एक आलेख आहे. त्याच्यानंतर ना लाभाचे स्वरूप काय आहे मित्रांनो, तर लाभाचे स्वरूप हे आहे की जर तुमचं टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र G C C T B C computer typing Marathi Hindi English तीस चाळीस शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण झाला असेल तर तुम्हाला साडेसहा हजार रुपये रोख भेटणार आहेत एक रकमी. त्याच्यानंतर ना जे उमेदवार लघुलेखन मराठी हिंदी साठ ऐंशी शंभर एकशे वीस शब्द प्रति मिनिट तसेच इंग्लिशमध्ये साठ ते एकशे साठ शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी पाच हजार तीनशे रुपये मिळणार आहेत. तर हा जो लाभ आहे हा तुमच्या डायरेक्ट बँकेमध्ये जमा होणार आहे, जी बँक तुमच्या आधाराशी संलग्न म्हणजेच लिंक असणार आहे, तर त्या बँकेमध्ये थेट ते जमा होणार आहे. तर याच्यासाठी अजून पुढचा जो टप्पा आहे तो काय आहे, तर तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसत असेल मिडलला, उमेदवाराचे स्वयंघोषित पत्र, स्वयंघोषणा पत्र, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय आणि ते पत्र जे आहे त्याची तुम्हाला प्रिंट काढून आणायची आहे. प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला ते पूर्णपणे फिल करायचं आहे, जसं त्यांनी माहिती दिलेली आहे ते तुम्हाला फिल करायचं आहे आणि ते भरायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे दिसतंय मेन ऑप्शन अर्ज करा, तर अर्ज करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही स्क्रीन येईल. आपल्याकडे अकाउंट नसल्यामुळे आपण क्रिएट अकाउंटवरती क्लिक करणार आहे. क्रिएट अकाउंटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा Aadhaar card number, mobile number टाकून जनरेट ओ टी पी करायचं आहे आणि तुमचं अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. अकाउंट ओपन केल्यानंतर ना मित्रांनो तिथं तुम्हाला एक फॉर्म येईल, तो फॉर्म तुम्हाला पूर्णपणे सबमिट करायचा आहे, फिल करायचा आहे, त्याची प्रिंट काढायची आणि ऑफिशियली यांचा जो ॲड्रेस आहे त्याच्यावरती तुम्हाला ही सेंड करायचा आहे. ही पूर्णपणे ऑफलाईन प्रोसेस असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते कुरिअर करावं लागणार आहे. मित्रांनो मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन, हा जो फॉर्म आहे तो तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाऊन भरा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. शेजारी येणार जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you for watching.